स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर सगळीकडेच राजकीय घडामोडींना वेग आला चंद्र नगर पंचायत निवडणुकीत तर आतापर्यंत असलेले कठ्ठर विरोधक एकत्र आले आहेत नेमके कोण आणि कशासाठी एकत्र आले ते जाणून घेतले निकिता यांनी विशेषतः चंदर नगरपंचायतमध्ये तर चनगडमध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आहे त्यामुळे आम्हाला तिथं पाहिजे की जो नगराध्यक्ष होईल किंवा जी नगरपंचायत होईल नगर ती सर्वांना समान न्याय देणारी सर्व समावेशक असावे सर्व समाजांना एक समजणारी असावी या विचारातून आम्ही आज नागरिक आहे राजेश दादानी असतील मी असतील आणि जर चांगल्या चर्चा केल्या तर काँग्रेसही कदाचित आमच्यात सामील होईल अशा या एक विचाराच्या लोकांनी एकत्र यावे यासाठी आघाडी निघाली शिक्षा मंडळीनं सुद्धा आमच्यासोबत घेण्याचा आमचा मानस आहे त्या तऱ्हेची चर्चा आमची त्यांच्यासोबत सुद्धा झालेली आहे त्यांनी आपल्या वरिष्ठांची चर्चा करून आम्हाला काय असेल की आपल्यासोबत राहण्याचं त्यांनी आम्हाला कळवतो असं सांगितलं जेव्हा निवडणुका लागतात त्याच वेळी आघाडीचा प्रश्न निवडणुका लागल्यानंतर सोयीचं हे राजकारण तुमच्या दोघांचंही काय म्हणतो आम्ही जी आघाडी केलेली आहे ती लोकांच्या हितासाठी सर्व समावेशक असं सर्व समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आपण ज्या तऱ्हेनं मागच्या निवडणुका झाल्या व्यक्तिगत आपण लढलो पण त्याच्यात फायदा दुसऱ्यांचा झाला कुठंतरी टाळलं पाहिजे तर दृष्टीनं चांगल्या विचाराची माणसं चांगल्या विचाराचे नगरसेवक हो, का कार्यकर्तृत्वाने लोकांना संधी देऊन तिथं चंदडची नगरपंचायतीच्या माध्यमातून गुरु म्हणून विचाराचा नगर अध्यक्ष आणि नगरसेवक तिथं निवडून आलो त्या भागाचा विकास आणि त्या शहराचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ही आघाडी केली साहेब दोन गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही दोघंही आमने सामने होता त्यामुळे कार्यकर्ते सुद्धा आमने सामने होते तुम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय कार्यकर्त्यांचं तुम्हाला कितपत प्रतिसाद मिळेल असं वाटतं सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे शंभर टक्के सर्व कार्यकर्त्यांचा ह्या आघाडीसाठी आणि ह्या मनोमिलनासाठी हा पाठिंबा आहे मी निश्चितपणे सांगू शकतो आता ही आघाडी यशस्वी होण्यासाठी कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी काय आवाहन करत कार्यकर्त्यांनी आता समजून घेणं आवश्यक आहे की आता जर आपण विकुरले गेलो तर न कळत आपण समोरच्याला ताकद द्यायला जे जातीयवादावर ज्या निवडणुका लढवल्या जातात त्या शक्तीला कुठंतरी बळ द्यायला लागलं हे जर थांबवायचं असेल मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के आणि माझे विचार जुळतात आहे नक्कीच नंतर काही वैचारिक मतभेद असणार आहे पण जेव्हा मूलभूत तत्व येतात रोग आम्ही विचार येतो सगळा समाज एकत्र करण्याचा विचार येतो त्याच्या बाबतीत आमचं एकमत आहे आणि त्याच मतावर आम्ही एकत्र आलो आहे कार्यकर्त्यांनाही आम्ही सगळ्यांना आव्हान केलेलं आहे आणि गडिंग्लजमध्ये बघता हा प्रत्येक कार्यकर्ता हा खुबेकर साहेबांच्या बरोबर वाढलेला कार्यकर्ता आहे आणि चंदगडमध्ये पण जो कार्यकर्ता आमच्या बरोबर आहे तो, तो आपल्याबरोबर राहिलेला कार्यकर्ता आहे त्यामुळे मला शंभर टक्के खात्री आहे जसं दादा म्हणाले की आम्ही सर्वजण एकत्र येण्याला खूप अडचण येणार आता चंदगडच्या विकासासाठी आपल्याकडून कोणते प्रयत्न करण्यात येते आता चंदगडच्या विकासासाठी प्रयत्न करण्यासाठी म्हणून आम्ही आघाडी केली की चंदगड पंचायती जर जर आपला नगराध्यक्ष झाला तर चंदगडमध्ये अजूनही अनेक कामं आपुली आहेत जर आपण गल्लोगल्ली फिरलो रस्त्याची कामं असतील पिण्याचा प्रश्न आहे सांडपाण्याचा प्रश्न आहे तिथं आजही एक गडिंगलं शहर रूप सा ते चंद शहराला अजून येऊ शकलेलं नाही आहे हे सगळं करण्यासाठी आपल्या मताचा नगराध्यक्ष आणायचा आणि मुश्रीफ साहेबांचा आशीर्वाद आम्ही याच्यासाठीच घेतलेला आहे जिल्ह्याचे मंत्री म्हणून जो निधी लागतोय तो आम्ही आज सत्तेत नाही आहोत शरदचंद्र पवारगड सत्तेत नाही आहे पण मुश्रीफ साहेब आज सत्तेत आहेत त्या जिल्ह्याचे मंत्री आहेत तर त्यांच्या माध्यमातून जिथे जास्तीत जास्त निधी आम्हाला चंदगडमध्ये आणता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत